आमच्याही मात्या पित्यांनी काहीतरी चांगली कामं केली असतील म्हणून आम्हाला प्रत्यक्ष या मंदिराच्या कळसाभोनाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून येता आलं आजपर्यंत वारकरी संप्रदायाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या बाबतीत त्याच्या जयंतीच्या बाबतीत वारकरी संप्रदायाच्या परंपरेच्या बाबतीत पहिल्यांदा कुठला सरकारी अध्यादेश काढण्याचं पवित्र कार्य ज्यांच्या पुन्हाही जोडल्या गेलं मी महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री ज्यांना कळलं त्यांनी तात्काळ टाळ्या वाजवाव्या आणि ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांनी परत एकदा टाळ्या वाजवा कारण की समजदार को कोशारा काफी त्यामुळे आमची इच्छा नानोबांनी या क्षणी पूर्णत्वास पुढे न्यावी मी देवेंद्रजींना विनंती करतो त्यांनी आपले अमृत वचन आम्हाला सिद्ध करून द्यावे पुंडली कवर्दा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय माउली ज्ञानेश्वर महाराज की जय जगद्गुरु तुकाराम महाराज की जय हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मनाचा मुजरा करतो आज संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या साडेसातशेव्या जयंतीच्या निमित्ताने सुवर्ण कलश आरोहण आणि पूजन या अतिशय नेत्रदीपक सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि ज्यांनी सांगितलं की ते उपमुख्यमंत्री म्हणून नाही तर एक वारकरी म्हणून मी आलो आहे असे सन्माननीय श्री एकनाथ शिंदेजी आमचे सहकारी मंत्री जयकुमार गोरेजी या संस्थांचे अध्यक्ष जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री महेंद्र महाजनजी माननीय नीलमताई गोरे आपण सर्वच ज्यांचं मार्गदर्शन घेतो ते या संपूर्ण वारकरी संप्रदायाचे अर्धव्यू श्री मारुती महाराज कुरेकरजी त्याचप्रमाणे श्री नारायण महाराज जाधवजी प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ गुरु शांतीनाथ विश्वस्त डॉक्टर श्री भवार्थ देखणे विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र विश्वस्त श्री चैतन्य लोंढे विश्वस्त ॲडव्होकेट रुग्णिताई पवार श्री पुरुषोत्तम पाटील खासदार श्रीरंगप्पा बारणे आमदार महेश ददा रानगे आमदार बाबाजी काळे आमदार उमाते खापरे आमदार बापूसाहेब पठारे आमदार देवेंद्र कोठे या ठिकाणी उपस्थित सर्व दानशूर दानवीर असे आमचे नागरिक गण सर्व भगिनी आणि बंधू सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपलं स्वातंत्र्य चिरायू हो अशा प्रकारची ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी प्रार्थना देखील करतो आणि आज जन्माष्टमीचा दिवस आहे आपल्याला माहिती आहे की योगेश्वर श्रीकृष्णाला आपण पूर्ण अवतार मानतो आणि या पूर्ण अवताराने ज्या प्रकारे जीवनाचा मार्ग आपल्याला दाखवला आणि कुरुक्षेत्राच्या मैदानामध्ये ज्यावेळी पार्थ लढायला तयार नव्हता आणि धर्मयुद्ध मी लढू शकत नाही सा असं सांगत होता त्यावेळी विश्वरूप दर्शन देत जगातलं सगळ्यात मोठं ज्ञान भगवत गीता ही योगेश्वर श्रीकृष्णांनी सांगितली आणि त्याच पवित्र दिवशी ही गीता सामान्यातल्या सामान्यापर्यंत मराठीमध्ये ज्यांनी पोचवली हे वैश्विक ज्ञान सामान्य माणसापासनं जे कदाचित दूर होतं ते त्याच्यापर्यंत पोहोचवलं अशा ज्ञानेश्वर माऊलींच्या या मंदिराच्या कळशाचं आरोहण सुवर्ण कळशाचं आरोहण हे आज होत आहे यापेक्षा सुंदर अशा प्रकारचा योगायोग हा दुसरा कुठलाच असू शकत नाही आणि म्हणून मी सर्व विश्वस्त मंडळीचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार देखील मानतो खरं म्हणजे अध्यक्ष तर प्रत्यक्ष न्यायाधीश महोदय आहेत पण सगळे जे विश्वस्त आहेत मला अतिशय आनंद वाटतो की ही नवीन पिढी आहे सगळे सुशिक्षित आहेत शिकले सवरले आहेत आणि लौकिक ज्ञानासोबत आध्यात्मिक ज्ञान देखील यांनी सर्वांनी प्राप्त केलेलं आहे वारकरी संप्रदायाची जी मूल्य आहे त्या मूल्यानुरूप काम करण्याचा प्रयत्न करणारे असे सगळे विश्वस्त या ठिकाणी लाभले आणि म्हणूनच मला असं वाटतं की इतकं चांगलं सुवर्ण कलशाचं काम या ठिकाणी होऊ शकलं आणि शिंदेसाहेबांनी सांगितलं खरंय की केवळ घोषणा झाली आणि अनेक दानशूर सर्व आपल्यासारखी मंडळी ही पुढे आली आणि आपापल्या परीनं प्रत्येकाने त्या ठिकाणी दान दिलं मी तर असं म्हणेल याला दान म्हणणं योग्य नाहीये हे आपलं समर्पण आहे प्रत्येकाने आपापलं समर्पण दिलं आणि त्या समर्पणातन हा सुवर्ण कलश या ठिकाणी उभा राहिला आणि या समर्पणामध्ये कलशाचं काम हे आमच्या शिंदे साहेबांनी केलं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे आणि आज एकीकडे सुवर्ण कलशाचं आपण आरोहण केलं आहे त्याचं पूजन केलेलं के आहे आणि मग अशी योगीजींनी सांगितलं की देशामध्ये बोटावर मोजणारी मंदिरं आहेत की ज्या ठिकाणी संपूर्ण सुवर्णाचा कलश आहे सुवर्ण कलश तर अनेक ठिकाणी आहे पण संपूर्ण सुवर्णाचा कलश हा फार कमी ठिकाणी आहे आणि आज त्यामध्ये आळंदीची भर या ठिकाणी पडली आणि माऊलीच्या या मंदिराची भर पडली आपले करता ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता आनंदाची गोष्ट आहे आणि त्यासोबत जे मुख्य द्वार आहे त्याचंही आपण या ठिकाणी पुनरुज्जीवन करण्याकरता भूमिपूजन केलेलं आहे महाजी शिंदे ज्यांनी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांनी तयार केलेलं हिंदवी स्वराज्य हे ज्यावेळी पानिपतच्या लढाई नंतर पूर्णपणे घाया होत आणि अनेकांना असं वाटायचं की आता मराठा साम्राज्याचा अस्त झाला हे साम्राज्य पुन्हा उभं राहू शकत नाही अशा काळामध्ये पुन्हा एकदा त्या साम्राज्याला जोर देत केवळ दहा वर्षामध्ये दिल्लीच तक्त पुन्हा एकदा जिंकणारे महाजी शिंदे होते आणि म्हणून त्यांच्यासारखा योद्धा त्यांच्यासारखा व्यासंगी त्यांच्यासारखा कवी त्यांच्यासारखा गीतकार त्यांच्यासारखा गझलकार त्यांच्यासारखा या ठिकाणी नाट्यकर्मी तुम्ही सांगा ती विधा आणि सांगा ती कला ज्या शौर्य आणि प्रतापी अशा व्यक्तीला त्या ठिकाणी उपलब्ध होती अशा माजी शिंद्यांच्या या महादौराचं देखील आज भूमिपूजन झालंय आणि आनंदाची गोष्ट आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये आपण फार विचार न करता सगळीकडेच त्या त्यावेळेच्या अनुकूलतेनुसार सिमेंट कॉन्क्रीटची काही भर टाकून दिली वेगळ्या पद्धतीचं बांधकाम करून टाकलं त्यामुळे याच जे अभिजात सौंदर्य आहे ते कुठेतरी कमी झालं होतं पण आता या पुनर्निर्माणामुळे ते सौंदर्य देखील पुनर्प्राप्त होईल आणि म्हणून मी त्याही करता विश्वस्तांचा अतिशय मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे ऑडिओ बुक या ठिकाणी आपण तयार केलंय आहे आपलं खूप मनापासून आभार मानेन आपलं अभिनंदन करेन खरं म्हणजे या ठिकाणी आमचं जे गीतेचं तत्वज्ञान आहे हे तत्वज्ञान खऱ्या अर्थानं जगातलं सर्वोत्तम तत्वज्ञान आहे आणि आज केवळ आम्ही हे सांगत नाही तर जगातल्या प्रगत देशांमध्येही हे तत्वज्ञान स्वीकारलं जात आहे आणि असं हे तत्वज्ञान ज्या तत्वज्ञानाला नऊ हजार उभ्यांच्या माध्यमातन आपल्या जनसामान्यांपर्यंत माऊलीनी पोचवलं आणि त्याला अगदी सोप्या शब्दामध्ये त्यातलंही तत्वज्ञान हे पसायदानाच्या माध्यमातनं आपल्यापर्यंत आणलं मला असं वाटतं की ते आता सगळ्या भाषांमध्ये या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि केवळ भारतीय भाषा नाही तर रशियन असेल स्पॅनिश असेल जर्मन असेल फ्रेंच असेल इटालियन असेल अशा सगळ्या भाषांमध्ये हे तत्वज्ञान या ठिकाणी आणण्याचं काम करण्यात आलं मला असं वाटत खूप महत्वाचं आहे आणि म्हणून मी खरोखर आपलं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आज आपण सगळे पाहू शकतो की आपली जी भारतीय ज्ञान परंपरा आहे या देशाच्या इतिहासामध्ये अनेक वेळा राजकीय गुलामगिरी आपल्याला स्वीकारावी लागली अनेकांनी आक्रमण करून आपल्याला राजकीय गुलाम केलं पण आमच्या सांस्कृतिक मूल्यांना कोणी कधीच गुलाम करू शकलो नाही कारण आमच्याकडे एक इतकी मोठी सांस्कृतिक परंपरा होती ज्या ज्यावेळी आमच्यावर आक्रमण झालं त्या त्यावेळी या सांस्कृतिक परंपरेने आमचा सा विचार आणि आमची मूल्य जिवंत ठेवली आणि त्याचं सगळ्यात मोठं प्रतीक जर काही असेल तर तो आमचा वारकरी संप्रदाय आहे की ज्या वारकरी संप्रदायानं ही आमची शाश्वत वारकरी आमची जी शाश्वत भारतीय मूल्य आहेत आमचं जे हिंदू तत्वज्ञान आहे आमचा जो सनातन धर्म आहे या प्रत्येकाची मूल्य जोपासून ती पुढच्या पिढीपर्यंत नेली आणि म्हणून राजकीय गुलामगिरी आली मात्र वैचारिक गुलामगिरी आम्ही स्वीकारली नाही आणि म्हणूनच आज भारत जगातली सर्वात जुनी आणि सातत्याने चालणारी सभ्यता आहे पूर्वी लोक सांगायचे इजिप्त आणि बॅबिलोनिया ही जगातली सर्वात जुनी सभ्यता आहे इजिप्त आणि बॅबिलोनियाची जी सभ्यता आहे चार हजार वर्षापूर्वीची आहे त्यापेक्षा जुनी नाही आहे ती संपून गेली पण आज भारतामध्ये रत्नागिरीपासनं तर राचीगडी पर्यंत आणि बिरांदा पर्यंत वेगवेगळ्या प्रकारची संशोधन केल्यानंतर आठ हजार वर्षापूर्वीची नऊ हजार वर्षापूर्वीची शहरं सापडत आहेत शहरं ज्याच्यामध्ये पूर्ण रूपाने विकसित अशा प्रकारची नगर जर तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं नगर स्थापन करावी तशा प्रकारची नगर ही आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत की ज्याच्यामध्ये बहुमजली इमारती ची मोटे -मोटे आहे ज्याच्यामध्ये ड्रेनेजची व्यवस्था आहे ज्याच्यामध्ये मोठे मोठे रस्ते आहेत म्हणजे ज्यावेळी जगाला संस्कृती काय हे माहिती नव्हतं त्याही वेळी या भारतामध्ये ही सांस्कृतिक चेतना जिवंत होती आणि त्याही वेळी आपण जर बघितलं तर आपल्याला त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं हीच सांस्कृतिक मूल्य हाच वैष्णव धर्म हीच शिवाची उपासना हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो म्हणजे आपण हे जे काही सनातन सांगितलेलं आहे त्या सनातनचा अर्थ काय आहे सनातनचा अर्थ आहे जे कधीच संपू शकत नाही जे ना ना जे नेहमी चालत पुण्य पुरातन आहे पण नित्य नूतन आहे जे प्रवाहासारखं आहे जो प्रवाह थांबू शकत नाही असा जो प्रवाह आहे की ज्या प्रवाहातलं पाणी हे निरंतर शुद्ध होत असत अशा प्रकारचा प्रवाह असलेली ही सनातन संस्कृती आणि आज जगाने हे मान्य केलं की ही सनातन संस्कृतीच आणि हा भारतीय सभ्यता ही सगळ्यात जुनी सभ्यता आहे आणि आज भाषांमध्येही आमच्या भाषा संस्कृत असेल तमिळ असेल या सगळ्या भाषा याच जगातल्या प्राचीन भाषा आहेत हे आज जगाने मान्य केलेलं आहे अनेक वर्षापर्यंत या ठिकाणी जी काही हरप्पन संस्कृती ज्याला म्हटलं गेलं त्याच्यामधली लिपी ही कोणती आहे हे देखील सापडत नव्हतं त्या लिपीचा अर्थ काय आहे हे देखील सापडत नव्हतं पण आता तेही सापडलं लोक म्हणायचे ही संस्कृतचे आधीची भाषा आहे हरप्पन भाषा बाहेरून आलेली आहे पण आता जेव्हा हरप्पन भाषेच देखील कोडं उलगडलं तर लक्षात आलं लिपी वेगळी आहे पण भाषा संस्कृत आहे हरप्पन भाषेमध्ये लिहिलेली प्रत्येक गोष्ट ही संस्कृतमध्ये लिहिलेली आहे <coughs> म्हणजे जेव्हा आताचा युरोप हा स्टोन एज मध्ये होता किंवा आताचा अमेरिका जेव्हा अस्तित्वातही नव्हता त्यावेळी पूर्णपणे विकसित स्वरूपामध्ये सभ्यता आणि संस्कृती असलेला देश आपण होतो आणि म्हणूनच मला असं वाटतं की ही जी विचाराची परंपरा आहे हा जो विचाराचा ठेवा आहे हा अत्यंत महत्वाचा आहे आणि विशेषतः या वारकरी परंपरेने आणि आमच्या संतांच्या मानियाने आम्हाला काय दिलं आपण बघा या देशाच्या इतिहासामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही वेगवेगळ्या वेग गटांमध्ये खंडित झालो कधी जातीमध्ये कधी अजून कुठल्या तरी वेगवेगळ्या वेग प्रथांमध्ये आम्ही ज्यावेळेस विभाजित झालो आम्ही ज्यावेळी एक प्रकारे मनुष्यांमध्ये भेद करायला लागलो त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीमध्ये गेलो आणि त्या त्यावेळी संतांनी आम्हाला शिकवण दिली की आपल्याला एकत्रित राहायचं आहे आज आपण जर संतांची शिकवण आणि संपूर्ण वारकरी परंपरा बघितली तर ही परंपरा अशी आहे जी प्रत्येक आमचा वारकरी हा समोरच्या वारकऱ्यामध्ये पांडुरंगाला पाहतो तो त्याची जात पाहत नाही पंत पाहत नाही भाषा पाहत नाही त्याच्याकडे श्रीमंती आहे की गरिबी आहे पाहत नाही तो त्याच्या पायामध्ये हो त्या ठिकाणी दंडवत करतो त्याच्या पाया पडतो आणि त्याच्यामध्ये हो विठ्ठल पाहतो ही जी काही संस्कृती आम्हाला दिलेली आहे ज्ञानेश्वर माऊलीला देखील संन्यासाची मुलं म्हणून त्या ठिकाणी हिणवलं गेलं त्या त्या वेळेच्या समाजाने अनेक प्रश्न उभे केले आणि या प्रश्नांमध्ये जेव्हा समाज विभाजित झाला त्या त्यावेळी आम्ही गुलामगिरीकडे गेलो आणि म्हणून संत समाजाने आमच्या सगळ्या समाजाला सांगितलं आपल्याला एकत्रित राहावं लागेल तरच आपण एकत्रित विकास करू शकू तरच आपण एक चांगला समाज तयार करू शकू आणि हीच संतांची शिकवण ही शाश्वत शिकवण आहे आणि माऊलींची शिकवण देखील तीच शिकवण आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे कारण माऊलींनी पसायदानाच्या माध्यमातून कुठल्या व्यक्तीकरता दान मागितलेलं नाही कुठल्या परिवाराकरता दान मागितलेलं नाही केवळ वैष्णवांकरता देखील दान मागितलेलं नाही संपूर्ण विश्वाकरता दान मागितलेलं आहे ही विचार करण्याची जी काही श्रीमंती आहे ती श्रीमंती आपल्याला त्या ठिकाणी माऊलींच्या ठाई दिसते ती आमच्या संतांच्या ठाई दिसते आणि खऱ्या अर्थानं केवळ एकवीस वर्ष माऊलींचं जीवन होतं ते तर हा संजीवन आहेत पण या भौतिक जगामध्ये केवळ एकवीस वर्ष आपल्यामध्ये ते होते पण या एकवीस वर्षाच्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे काही ते देऊन गेले हे मात्र कितीही शतक गेली तरी देखील त्या ठिकाणी आपल्याला मार्ग दाखवत राहणार आहे खरं म्हणजे मला असं वाटतं की नामदेव रायांचे आपण आभार मानले पाहिजेत की त्यांनी ज्या प्रकारे हा संजीवन सोहळा आपल्यापर्यंत पोचवला आणि विचार करा की ही सगळी मंडळी किती योगी होती किती यांच्यामध्ये एक प्रकारे ईश्वराचा अंश होता की संजीवन समाधी घ्यायची म्हणजे मला असं वाटतं आपण जर विचार केला तरी आपल्या अंगावर एक थरार उभा होतो पण अशा प्रकारे इतकं मोठं कार्य करायचं आणि म्हणूनच आज ज्यावेळी आपण या ठिकाणी येतो त्यावेळी त्यांनी तयार केलेली ऊर्जा ही आपल्याला प्राप्त होत असते आणि ती ऊर्जा आपल्याला सन्मार्ग दाखवते ती ऊर्जा आपल्याला चांगलं कार्य करण्याची शक्ती त्या ठिकाणी देते आणि म्हणूनच आज इतक्या चांगल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्हाला बोलवलं बघा शेवटी आमच्याही मात्या पित्यांनी काहीतरी चांगली कामं केली असतील म्हणून आम्हाला प्रत्यक्ष या मंदिराच्या तहसाद होण्याच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून येता आलं आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार मानतो सर्व दानदात्यांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी यानंतर आभार प्रदर्शन होणार आहे मग पसादान होईल आणि मगच कार्यक्रमाची सांगता होईल कोणी उठायचं नाहीये या सगळे जण